प्रप्रथम महाराष्ट्राचे कुलदैवत, सखल शिवभक्तांचे आराध्य दैवत शंभो महादेवाचे हृत्कमली स्मरण करून, त्याचप्रमाणे वीरशैव धर्मसम्राट जगदादि जगद्गुरु पंचाचार्यांचे हृत्कमली स्मरण करून आणि आज या लिंगैक्य षटस्थल ब्रह्मे सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांच्या पुण्यस्मरणोत्सव निमित्त उपस्थित असलेले श्री अंबाजोगाई संस्थान मठाचे शंभुलिंग शिवाचार्य महाराजांच्या चरणी अनंत वंदन समर्पण करून, त्याचप्रमाणे श्री देवणी संस्थान मठाचे सिद्धलिंग शिवाचार्य महाराजांना वंदन समर्पण करून, त्याचप्रमाणे गणाचार्य संस्थान मठाचे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजींना वंदन समर्पण करून आणि आज या रथोत्सवास गुरुभक्तियुक्त अंतःकरणाने उपस्थित असलेले श्रीमठाचे सुजन सज्जन हो, आतापर्यंत सुंदररित्या या मठाचं आणि रथाबद्दल अत्यंत वैभवानं माहिती झाली. खरोखरच सज्जन हो, सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य हे एक योगी पुरुष होते म्हणायला हरकत नाही. कुठलेही संत, साधू संत बघा, खूप हट्टी. दुर्वास कसे होते हो? भगवान श्रीकृष्णाचा वध कशात झाला? कुणाच्या शापामुळे झाला? काशीमध्ये ज्या वेळेला आज टाइम नाहीये सज्जनो, थोडस लवकर लवकर सांगायला सुद्धा हरकत नाहीये. दुर्वासांना दुर्वासाने सांगितलं, आम्ही आज आपल्याकडे भोजनाकरिता येत आहोत. दुर्वास खूप तपस्वी, खूप रागीट स्वभावाचे. जे तपश्चर्या करत असतात ते रागीटच असतात सध्या. त्याच्याप्रमाणे भोजन तयार झालं. थोडक्यात तुम्हाला माहिती आहे असं मी गृहीत धरून थोडस पुढे जातो. आणि सांगितलं हे बरोबर झालं नाही म्हणलं की दुर्वास ऋषी महान ती उकळती खीर सर्व अंगाला लावून घे म्हणून सांगितलं. तर गुरुची आज्ञा सर्व अंगाला लावले, तळपायाला लावलं. प्रसाद आहे म्हणून तळपायाला लावलं नाही भगवान श्रीकृष्णाने. लावलं का? हो म्हणले. शेवटी तळपायाला लावलं, तुझा अंत तळपात होईल म्हणून सांगितलं सगळं. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे गुरु हे काय असतात? अप्रत्यक्षो महादेव सर्वेषाम आत्ममायया प्रत्यक्षो गुरुरूपेण वर्तते भक्ती सिद्धये. भक्ताच्या भक्ती सिद्धी करिता तो शिव परमात्मा गुरुच्या रूपाने अवतरत असतो सध्या. त्याप्रमाणे सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य पाहिजे म्हणजे पाहिजे व्रत कुणीही असो ते, कारण संपूर्ण शिष्यांना एक भक्ती सिद्धी करिता, भक्ताच्या मार्गावर येण्याकरिता अहोरात्र झटणारे. आणि एवढंच काय, महापूजा वीर गंगाधर शिवाचार्यांनी जसे जगद्गुरु वीरपट वीरपीठाचे जसे महापूजा करत होते तसे ते महापूजा सुद्धा आठ आठ तास. मला वाटतं एका गावात मला बोलवलं होतं, मी गेलो होतो तिथं, म्हणले आज मला एक हजार महिलांनी आंघोळ घाला म्हणले. किती तप थंडगार पाणी एवढं, तरी सुद्धा सर्वांनी सर्व महिलांना माहित होतं.
एक योगी पुरुषच आहेत. स्नान घातलं नाही म्हणले, आता इथं प्रसाद घेणार नाही म्हणले, नाही म्हणले काय महाराज चुकलं तरी सर्वांनी साष्टांग घातलं महाराज. नाही म्हणले मी प्रसाद घेणार, तुम्ही घ्या म्हणले शिंगणापूरकर महाराज. मला गावाचं नाव आठवत नाहीये. आम्ही बाकीचे महाराज होतो, बाकीच्या महाराजांनी घेतलं. रात्री आले, आम्ही गेलो परत मुखेडला गेलो. आमच्या सोबत त्यावेळेला बर्दापूरचे महाराज सुद्धा होते आणि मुखेड संस्थांचे गणाचार्य महाराज सुद्धा, मोठे महाराज सुद्धा होते. स्नान पूजा करून प्रसाद वगैरे घेतलाय की सकाळी भले पहाटे उठून परत गडप महाराज. म्हणजे काय, त्यांना अहर्निश एकच ध्यास, शिष्यांचा उद्धार. तुम्ही थोडस अनुभवलं असेल, ते कोण्या कोण्या गावात गेलेले बघा, ते त्या गावाचा उद्धार झालेला आहे सध्या. पण धर्मशास्त्रानुसार काय, पादाग्ररेणवो यत्र पतंती शिवयोगिनाम तदेव सदनम पुण्यम पावनम गृहमेदिनाम सर्वसिद्धी करम पुंसाम दर्शनम शिवयोगिनाम स्पर्शनम पापशमनम पूजनम मुक्ती साधनम. आमचा वीरशैव धर्म काय आहे? गुरु म्हणजे काय? गुरुचे रजत रजकन म्हणजे अणुरेणू म्हणतो आपण, ते पायाला लागलेले अणुरेणू जर आपल्या घराला लागले ना, तदेव सदनम पुण्यम पावनम, ते घर पवित्र झालं असं समजलं जातं सध्या. आणि एवढंच काय, कुठलेही बघा धर्मग्रंथ काढून बघा, गुरु तत्वात परम नास्ति. गुरु तत्वा पलीकडे तत्वच नाहीये. हे जाणून घेऊन विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांनी आज सात वर्षे पूर्वीच अशा महान सिद्धियोगी पुरुष एक वेळेस शिंगणापूरला आलते, थोडक्यात सांगतो. तिथं म्हणले त्या एका सद्भक्ताच्या घराला उतरले, त्यांनी म्हणले तुम्ही जर दीक्षा घेतली असता आधी सगळं स्वयंपाक ते केलं करू लाग करून घ्या म्हणले, सगळं झालं. म्हणले दीक्षा घेतली का म्हणले तुम्ही? नाही, मी प्रसाद घेणार नाही म्हणले.
दोन दिवस टाले साहेब आहेत बघा नांदेडचे, टाले साहेबांच्या सोबत ते आले होते. महाराज म्हणलं मठात या, हे करा ते करा. नाही म्हणले मठ तर माझाच आहे म्हणले. मठात उतरले आणि पुन्हा काय त्यांच्या मनात आले की खाली म्हणले मी तीर्थस्नान करणार आहे. तीर्थस्नानासाठी तळ्यावर गेले. तळ्यावर येऊन त्या अचानक त्यांच्या गळ्यात दिस देव दिसला ते विश्वनाथ आप्पाच्या, आणि तिथं म्हणले तुम्ही लिंगायत? हो म्हणले मी लिंगायत. हा स्वयंपाक करा म्हणले, आम्ही प्रसाद घेणार आहे, मी मुखेडचे महाराज आहे. प्रसाद सगळा बनवला. म्हणले तुम्ही दीक्षा घेतली का सांगा म्हणले. नाही म्हणले महाराज. मग हे प्रसाद मी नाही घेणार म्हणजे प्रसाद ग्रहण करणार नाही. लागलीच तिथून उठले आणि मठात येऊन बसले महाराज. ते आले, म्हणलं महाराज म्हणलं प्रसाद ते ते मी करतो म्हणले, तुम्ही शांत राहा म्हणले. ते विश्वनाथ आप्पा आले साष्टांगातले महाराज, पुढल्या वर्षी घे नाही आत्ताच दीक्षा घ्यायची म्हणले. आणि त्यावेळेला दीक्षा कार्यक्रम करून संपूर्ण दोन दिवसाचा उपवास बघा. दोन दिवस का लागले त्यांची येताना गाडी खराब झाली अमुक तमुक. टाले साहेब म्हणले महाराज काल सकाळी निघालेलं, आज संध्याकाळी दोन दिवस लागलेत म्हणजे मग ठीक आहे. दीक्षा कार्यक्रम होण्यासाठी दोन अडीच वाजले. सर्वांना लिंग बांधून पुन्हा स्वयंपाक करून तुम्हाला थोडा एक तास उशीर झाला तर किती हे करता हो तुम्ही? कशासाठी जीवन आहे शिवाचार्यांचं सांगा की. मग भक्तांच्या भक्तिसिद्धीकरिता गुरुवर्य, बरोबर आहे, ते शिव परमात्मा गुरुच्या रूपाने अवतरत असतो. मग तुम्ही काय केलं पाहिजे हो? समजती का नाही मराठी? गुरुच्या सेवेस पात्र पाहिजे का नको? मग एवढा रथोत्सव केला, सात वर्षापासून चालू आहे. कारण गुरुचे संकल्प हे उत्तराधिकारी, तेच गुरुसिद्ध योगी शिवाचार्य महाराज म्हणजेच विरूपाक्ष शिवाचार्य, हे मात्र विसरू नका सज्जन. कारण स्वतः गुरु स्वशिष्याला स्वतःच स्वरूप प्रदान करत असतो. ते ज्यांच्या त्यांच्या ह्यांच्या रूपानं आपल्या या गणाचार्य मठावर आले आणि त्यांचा संकल्प पूर्ण करून घेतलेला आहे सज्जन.
त्यांच्यापेक्षाही ही खूपच, ही तरी ही सुद्धा खूप हट्टीच आहेत, दुप्पट हट्टीत, पण हे बोलून दाखवत नाहीत, करून दाखवत नाहीत, लक्षात घ्या. कारण कलियुग आहे. इथं रबराची वायरची त्या कपॅसिटी किती, एक फूट असेल तर दोन फूट वरती ओढल्यास काय होतंय हो? महाराज जाणून आहेत, बरोबर आहे की नाही? कारण प्रत्येक मानव विनाशाच्या उंबरठ्यावर उभा टाकलेला आहे. प्रत्येक जण स्वार्थापोटी भरभटलेला आहे. अशा मानवाला दिशा दाखवण्यासाठी परत विरूपाक्ष शिवाचार्यांनी या रथाच्या निमित्तानं हे संपूर्ण इकट्ठा केलेलं आहे सज्जन. मग आता हे कुणासाठी आहे? तुमच्यासाठीच ना. मग तुम्ही काय केलं पाहिजे? महाराजांनी आत्ता सांगितलं हे फक्त वीरशैवासाठीच नाही म्हणले, कारण वीरशैवांची व्याख्याच तशी आहे. विशब्दे नोचते विद्या जीव शिव ऐक्य बोधिका तस्याम रमन्ते हे शैवा वीरशैवा स्तुते मतः, वीरशैवा स्तुते मतः. भगवत्पाद रेणुकाचार्यांनी काय सांगितलं? त्यांनी सुद्धा हेच सांगितलं, जीवात्मा आणि परमात्मा दोन पक्ष आहेत. जीवात्मा स्वार्थानं जीवन जगत आहे, तर परमात्मा हसतोय, अरे वेडा आहेस तू म्हणतोय. असे तुझ्यासारखे कितीतरी आले या जगतामध्ये आणि कितीतरी गेले. द्वा सुपर्णा सख्यायाम संत, एकाच फाट्यावर असलेले होते, एकाच देहात आहे. ब्रह्मतत्व मीमांसा करण्याकरिताच सर्व जीव एकच आहेत. जो जो शिवाला जाणतो तोच वीरशैव म्हणतो, लक्षात घ्या. नुसतं वीरशैव वीरशैव उगा बांधलाय दोन किलोचं लिंग गळ्यावर म्हणजे वीरशैव नव्हे. लिंग म्हणजे काय मग? मला महाराजांनी सांगितलं तर खूप बोलायचं होतं मला, पण थोडस किती निसर्ग राजा मेघ राजा सुद्धा सिद्धयोगी महाराजांच्या या रथाला हजीर झाला, खूप आनंद आला सगळ्यांना.
मी काय सांगत होतो? लिंग लयम गच्छति यत्रैव जगदेत चराचरम पुन्हा पुनः समुत्पत्ती तलिंग ब्रह्म शाश्वतम तलिंग ब्रह्म शाश्वतम. संपूर्ण सृष्टी ज्या लिंगामधून उद्भवत आहे आणि अंत शेवटी अंते त्या लिंगामध्येच विलीन होते, तेच परब्रह्मलिंग. ब्रह्म ब्रह्म ब्रह्म, बाहेर ब्रह्म नाहीये. तुमच्या हृदयावर जे लिंग बांधलेलं आहे ना, हे लिंग म्हणजेच गुरु, तेच सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य आणि विरूपाक्ष शिवाचार्यांच्या तुमच्या रूपानं तुमच्या हृदयावर विराजमान आहे सदैव. काय सांगितलं तुम्हाला आज पुन्हा? तुम्हाला आता अंबाजोगाईकर महाराजांनी खूप सुंदर सांगितलं. हे अवकाळी जी पाऊस पडत आहेत ना आता, हे सरगट आहे, हे कारण काय? तुम्ही निसर्गाच्या नियमानं वागला नाही. वागला का? निसर्गाचा नियम काय? एक झाड तोडायचं असेल तर दुसरे पाच, पंचतत्वानुसार पाच झाडं लावावं लागतात, तेव्हा एक झाड तोडावं लागतं. मग ही जी अवकाळी जी पाऊस येते याचं कारण काय? तुम्हीच कारणीभूत आहे याला. जगाच्या विनाशाकरिता आपणच कारणीभूत आहोत ना. आपल्या धर्मगुरूंनी काय सांगितलं? शास्त्र सांगितलं का नाही? तुम्ही निर्माण काय केलं? शस्त्र. मग शास्त्रानं शांती मिळवायची. जसं जसं शास्त्र अध्ययन करताना तुम्ही तसं तसं जसं तुम्ही खोलवर जाताल तसं तसं ते ज्ञान वाढत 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 जातं आणि ते अंतिम त्या लिंगामध्ये लिंगांग सामरस्य म्हणतो, त्या ब्रह्मतत्व म्हणतो, त्या ब्रह्मतत्वात जीवात्मा लीन होतच असतो. तसं जसं जसं तुम्ही हे रिव्हॉल्वर, बॉम्ब, अणुबॉम्ब, अनेक अनेक प्रकारचे हे बॉम्ब निर्माण केले आणि ह्याच्यातून संपूर्ण जग एक विनाशाकडे गेलेलं आहे सज्जन. आज आपण पाहतो काल अमेरिकेचं हे नुकसान झालं, टीव्हीवर पाहतच असतात. आता कुणीही अनपढ नाहीये पहिल्यासारखं सज्जन.
आणि तिकडला इफेक्ट इकडं होतोय, म्हणून हे पाऊस आपल्याला अवेळी पडतोय. आणि पाऊस अवेळी पडला की शेतकरी राजा सुखी राहत नाही. हा पाऊस पडला की पुढं ओढ बसतो आणि पुढं ओढ बसलं की पुढच्या पिकाला ओढ बसते, सांगण्याची गरज आहे का तुम्हाला? तसं तुम्ही जर का नाही आचरण केलं, तुम्हाला वाटतंय मला सुनबाई चांगली मिळाली पाहिजे, सुनबाई चांगली मिळाली पाहिजे, तुम्ही तुमच्या लेकीवर संस्कार चांगले केले पाहिजे का नको? मग तुमच्या लेकीवर जर चांगले संस्कार नाहीत तर पुढले कसं होईल? होईल का? मराठी समजते का नाही? म्हणजे सांगायचं तत्व म्हणजे आचार धर्म आहे आणि आचार धर्मामध्ये सर्वात श्रेष्ठ आचार धर्म आहे, सदाचार धर्म आहे. मार्ग अनेक आहेत जगण्याचे, लक्षात ठेवा, जगण्याचे मार्ग अनेक आहेत त्या जगतामध्ये, पण योग्य मार्ग निवडून योग्य आपल्या ध्येयापर्यंत जाण्याकरिता कधीही त्या मार्गावरून इकडं तिकडं जाता कामा नये सज्जन, तर तो सद्भक्त त्या गुरुपा गुरुसेवेला पात्र होत असतो, अन्यथा नाहीये. तुम्ही नुसतं मला बघायला लागलाय महाराज नवीन वाटायला लागले तुला. नवीन नाहीये महाराज, आता महाराजांनी सांगितलं तुमच्या मठाला बऱ्याच वेळेस आलेलो आहे. सज्जन हो, एवढंच काय, मी आत्ता महाराजांना सुद्धा बोललो, हा जो कार्यक्रम महाराज तिकडे घेतल्यास बेळीस का निवडली, म्हणजे काहीतरी गुरुभक्ती असेल ना या बेळीमध्ये, नाही का? खरोखर सज्जन हो, तुम्ही भाग्यवान आहात आणि म्हणून सदाचार मात्र कदापि सोडू नका. आपलं अस्तित्व टिकवायचं असेल तर, स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर सदाचार. कुंकू का लावता हो? हळद का लावता? सासूबाई लावित होती म्हणून मी बी हळद लावते, एवढंच का? नाही, मी बी नाही सांगणार, पुढल्या वर्षी आलो की नक्की सांगतो. हळद का लावता तुम्ही? कुंकू सौभाग्यवती म्हणता, बरोबर आहे, मग हळद काय? कधी बायकोला विचारला का पाटील हळद का लावतीस म्हणून? असो, चला टाइम झालेला, मला दिलेला टाइम पाच मिनिट संपलेला आहे. असो सज्जन हो, सिद्धयोगी पुरुष एक महान तपस्वी होते, वाचा सिद्धी होते.
खरोखर त्यांना जवळून कोणी पाहिलं तर ते कदापिही त्यांना विसरणार नाही, ते मात्र त्रिवार सत्य सज्जन. असो, ही सेवा ते सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्यांच्या समाधीस व विरूपाक्ष शिवाचार्यांच्या चरणी अर्पण करून दोन शब्द संपवतो. शिवार्पणमस्तु.
राजाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम श्री विश्वराध्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम विश्वेश जाताय विश्वादिबीजाय विश्वेश जाताय विश्वादिबीजाय श्री विश्ववन्द्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम सर्ववृंदवन्द्याय मंगलम करचरणीति बोधाय मंगलम गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय परिभूतदेहाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम परमूलभंगाय मंगलम शिव शिवलिंग संगाय मंगलम मंगलांगाय शिवलिंग चूडाय मंगलांगाय शिवलिंग चूडाय परितुंग सेव्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम काशीपुरेशाय मंगलम कवि काशीनाथेशाय मंगलम क्लेशापहाराय वासप्रमोदाय क्लेशापहाराय वासप्रमोदाय श्रीशादिमान्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम श्री विश्वाराध्याय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम शिव विश्वैकपालाय मंगलम. राम जय नमः पार्वतीश्वर हर हर जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, श्रीदानंद सद्गुरुनाथ महाराज की, भारत सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की, श्री मंगलम जय नमः पार्वती पतेश्वर हर हर महादेव. सर्वांनी आरती घ्यायची आहे दुरून. आरती दाखवा पलीकड, दुरून घ्यायचं, वरून हात धरून आरती घ्या. हा, इकडे आरती दाखवा.
सर्व सद्भक्तांनी सिद्धयोगी राजेंद्र स्वामी.
हा.